मिरजेत माजी नगरसेवक आनंदा देवमाने यांच्या प्रयत्नातून श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज कमानीचे काम पूर्ण, खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. प्रभाग क्रमांक सात मधील SANGLI वेस येथील श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज यांचे भव्य स्वागत कमान उभारण्यात आलेली असून त्याचे उद्घाटन नूतन खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. प्रभाग क्रमांक सातचे माजी नगरसेवक आनंदा देवमाने यांनी मागासवर्गीय निधीतून स्वागत कमान उभारण्यासाठी दहा लाखाचा निधी खेचून आणला. सर्व समाजाच्या नागरिकांनी ही स्वागत कमान करावी यासाठी मागणी केली होती. आज उद्घाटन प्रसंगी माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, संदीप आवटी, चंदू हुलवान, श्वेतभैया कांबळे, आझम काझी, बसवेश्वर भैया सातपुते, मुस्तफा बुजरुक यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आनंदा देवमाने यांनीही स्वागत कमान उभे केल्याने त्यांच्या विकास कामावर नागरिकांनी समाधान व्यक्त केले.
ठिकाणी श्री संत रोहिदास महाराजांच्या नावाने दलित वस्तीमधून दहा लाख रुपये खर्चून या ठिकाणी भव्य अशी कमान उभारण्यात आली. आमच्या सर्व जातीच्या लोकांनी या कमानीसाठी वारंवार पाठपुरावा केला आणि लवकरच या महिन्यात दीड महिन्यात लोकसभेची इलेक्शन झाली. या इलेक्शनमध्ये आम्ही लोकांना शब्द दिला होता की ही कमान आम्ही तातडीने उभा करू आणि खासदारांच्या हस्तेच पहिला याचं उद्घाटन करू. तर मिरज शहरातलं पहिल्यांच पहिलंच उद्घाटन खासदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे आणि आमच्या ह्या लोकांच्या नागरिकांच्या समस्यासुद्धा सुटलेल्या आहेत. त्यामुळं मी सर्वांचा आभार आणि आमच्या ह्या भागातल्या जनतेचं प्रथम आभार मानतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.